ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेडशाळ येथे किरकोळ कारणावरून तिघांना मारहाण, सहा जणांविरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल. शेडशाळ तालुका शिरोळ येथील यात्रेनिमित्त सुरू असलेल्या ऑर्केस्ट्रा येथे दंगा करू नको असं सांगितल्याचा राग मनात धरून तिघांना शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केल्याप्रकरणी अक्षय शामराव नाईक वय वर्ष तेवीस, सचिन शंकर नाईक वय वर्ष वीस, तुषार संजय कोल्हापुरे वय वर्ष एकोणीस, शुभम भीमू नाईक वय वर्ष वीस, चौघे राहणार शेडशाळ तालुका शिरोळ, विशाल अनिल नाईक वय वर्ष बावीस, विकास अनिल नाईक वय वर्ष अठ्ठावीस, दोघे राहणार रेवणी गल्ली मिरज जिल्हा सांगली. या सहा जणांविरुद्ध कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या मारहाणीत फिर्यादी प्रदीप हनुमंतराव देसाई वय बेचाळीस, उदय शशिकांत नाईक, मनोज हनुमंतराव देसाई तिघे राहणार शेडशाळ तालुका शिरोळ हे जखमी झाले आहेत. ही घटना मंगळवार रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली. शेडशाळ येथील ग्रामदेवताच्या यात्रेनिमित्त शशिकांत नाईक यांच्या मालकीच्या शेतात भरवण्यात आलेल्या ऑर्केस्ट्रा कार्यक्रम सुरू असताना संशयित आरोपी सहा जण दंगा करत असताना प्रदीप देसाई यांनी दंगा करू नका, शांत बसा असे सांगितल्याचा राग मनात धरून सहा जणांनी देसाई यांच्या घरासमोर जाऊन शांत बस म्हणणारा तू कोण असा जाब विचारत शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करत असताना उदय नाईक आणि मनोज देसाई हे भांडणे सोडवण्यासाठी आले असता त्यांनाही सहा जणांनी मारहाण करून जखमी केल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.